नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते, चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून पफ पॅटीस. त्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ चाळून चवीनुसार मीठ, थोडासा ओवा क्रश करून दोन चमचे तेल घालून हे तेल या गव्हाच्या पिठाला पूर्णतः एकत्र मिक्स करायचं आणि या पद्धतीने गोळा झाला की त्यात थोडं थोडं पाणी घालून कडक अशी कणिक लावून घ्यायची. ही कणिक पंधरा मिनटं अशीच भिजत ठेवायची. कणिक भिजेपर्यंत आता आपण साठा बनवून घेऊया. त्यासाठी एक चमचा तूप, तीन चमचे तेल, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा मैदा घालून एकत्र मिक्स करायचं. या पद्धतीने हा साठा तयार. भिजलेली कणिक थोडीशी सॉफ्ट करून घ्यायची. सेम साईजमध्ये याचे चार गोळे करून घ्यायचे. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा गव्हाचं पीठ यापैकी कुठलं पण पीठ घ्यायचं आणि मोठी अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. ही पोळी शक्यतो दोन्ही बाजूनीच लाटून घ्यायची. चार पोळ्या लाटून झाल्या की मग एक पोळी घ्यायची, त्याला हातानेच हा साठा सगळीकडे कडांपर्यंत पसरून घ्यायचा. शक्यतो हा साठा जास्त प्रमाणात लावायचा नाही आणि त्यावरती कॉर्नफ्लॉवर भुरभुरायचं. हातानेच कॉर्नफ्लॉवर भुरभुरून घ्यायचं. मग त्यावरती दुसरी पोळी ठेवायची. दुसऱ्या पोळीला पण साठा लावायचा. हा साठा तो पण कडापर्यंत लावायचा आणि जास्त लावायचा नाही. त्यावरती कॉर्नफ्लॉवर भुरभुरायचं आणि तिसरी पोळी ठेवायची. तिसऱ्या पोळीला पण साठा लावायचा आणि कॉर्नफ्लॉवर भुरभुरायचं. या पद्धतीने चार पोळ्या एकमेकांवर ठेवून घ्यायच्या. नंतर हाताने या पद्धतीने प्रेस करायचं आणि फोल्ड करून ठेवायचं. हे फोल्ड दोन्ही बाजूंनी फोल्ड करायचं.
याचा शेप स्क्वेअर शेप तयार होतो.
मग आता हा तयार झालेला स्क्वेअर शेप मैदा, कॉर्नफ्लॉवर किंवा गव्हाचं पीठ यापैकी कुठलं पण पीठ घेऊन पातळ असं लाटून घ्यायचं. हे पण शक्यतो दोन्ही बाजूंनीच लाटायचं. चाकूच्या मदतीने साईडच्या कडा कट करून घ्यायच्या आणि स्क्वेअर शेपमध्ये बनवून घ्यायचं. ही स्क्वेअर शेपची शीट ह्याचे छोटे छोटे स्क्वेअर शेपमध्ये हे कट करून घ्यायचं.
या छोट्या शीटवरती बनवलेली बटाट्याची भाजी ठेवायची. पाण्यात ब्रश बुडवायचा आणि या पद्धतीने भाजीच्या भोवती फिरून घ्यायचा. ट्रँगल शेपमध्ये पूर्ण ही शीट फोल्ड करून घ्यायची. याप्रमाणे सर्व पॅक करून घ्यायचे. कमी गरम तेल झालं की एक एक यात तेलात सोडायचं आणि ही सर्व प्रोसेस कमी गॅसवरच करायची. अलगद वरती तरंगत आलं की गॅस फुल करायचा आणि बघू शकता या पद्धतीने याचे लेअर सुटायला लागतात. आत्ता गॅस फुल केला तरी चालतो. या पद्धतीने सर्व पॅटीस तळून घ्यायचे.